नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 मधील फेम डीपी दादा उर्फ धनंजय पोवारने त्याच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिलेली आहे. बिग बॉस फेम धनंजय पोवार म्हणजेच महाराष्ट्राचा लाडका डीपी दादाने प्रेक्षकांच्या मनावर आपल्या साध्या भोळ्या स्वभावाने घर केलं आहे. डीपी दादानं नवीन आलिशान कार खरेदी केलेलं आहे, तर त्यांच्या वडिलांचे स्वप्न त्याने सत्यामध्ये साकार केलेलं आहे. हा मित्रांनो, डीपी दादाने नवीन आलिशान कार खरेदी केलेली आहे आणि त्याचा फोटो आणि रील चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. डीपी दादाने आपल्या नव्या कोऱ्या आलिशान कारची पहिली झलक दाखवली आहे. त्यांच्या घरात नव्या पाहुणाचे आगमन झाले आहे. स्वतःची गाडी घेणे हे डीपी दादाच्या वडिलांचे स्वप्न होते. व्हिडिओ शेअर करताना डीपी दादा म्हणाले की, 1.5 वर्षांपूर्वी माझ्या वडिलांनी स्वप्न पाहिली होती की त्यांच्या नातवंडांनी सनरूफमधून बाहेर यावे. ते स्वप्न आज पूर्ण झाले आहे. आयुष्यात असं काही करावं की लोकांनी आपल्या साम्राज्य बघावं. माझ्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य बघा. गाडी घेण्यामागचे हेच मोठे कारण आहे. डीपी दादाच्या या खास पोस्टवर चाहत्यांनी भरभरून कमेंट्स केल्या आहेत. तसेच चाहते आणि कलाकारांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना धनंजय पवार उर्फ डीपी दादा बिग बॉस मराठीमध्ये कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.